हॅलो.
हां, बोला.
हा. दीदी नमस्कार बर का.
हां, श्री स्वामी समर्थ बोला.
स्वामी समर्थ. मला पण महाराजांबद्दल ना खूप अनुभव आहे, सांगायचे होते. सांग.
हां, हां, बोला ना. कुठून बोलताय तुम्ही?
हा, पुण्यातून बोलतीये मी, तळेगाव.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाव सांगितलं तरी चालेल किंवा गुपित ठेवलं तरी चालेल, नावाबद्दल काही नाही.
ते तुम्ही बघा. <chuckles> हां, हां, सांगा.
हा.
हं.
मला महाराजांचं खूप आधीपासूनच नाही, 15 वर्षापासून महाराजांचं हे
अच्छा. हां, हां.
श्रद्धा आहे माझी भरपूर.
हं.
तर माझे लॉकडाऊनच्या आधी माझे मिस्टर म्हणजे त्यांची अशी मिटिंग राहायची, म्हणजे मंथली एक लास्ट डेला एक मिटिंग राहायची.
हं. हां, हां.
मिटिंगच्या दरम्यान एक मिस्टर गेले होते, तर त्यांना यायला 12:30 वाजले. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये होती, मध्ये काम करायची प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये,
अच्छा. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
फोन पे मध्ये आता सध्या काम करतायत ते.
अरे वाह! मस्त.
हा, म्हणजे तो जॉब लॉकडाऊनच्या नंतर खूपच कमी पेमेंट यायला लागला, मग त्यांनी मग रिझाईन दिला आणि लागले आता ते.
हां. हां, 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 हां. हं.
मग त्यावेळेस काय झालं बघा मॅडम, त्यांना म्हणजे खूप असं म्हणजे तिथं कोणीच नाही, सुमसाम जागी ते सापडले.
हं. बापरे!
हा, म्हणजे खूप नाईटची वेळ ना, कुठलीच वाहनं नाहीत, काहीच नाहीत, आणि ती एकटेच. त्यावेळेस आमच्याकडे गाडी पण नव्हती.
अरे बापरे! हां.
तर मग आता त्यांनी फक्त स्वामींचं नाव घेतलं आणि माझं तर स्वामींवर इतकी श्रद्धा आहे, माझ्या विश्वासात स्वामीच आहेत फक्त.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
तर महाराजांनी तेवढ्या रात्री तिथं गाडी, मोठी बस,
हं. हां. अरे बापरे!
बसच, हो बसच आली.
कशी झाली बरं ती?
हा, बस आली डायरेक्टली आणि त्याच्यामध्ये कोणीच नाही, फक्त ड्रायव्हर, ट्रॅक्टर आणि हे होते.
ओह! बापरे!
हो, आणि डायरेक्ट ती कात्रजला आणून सोडली बस बघा.
किती नवल आहे ताई हे.
हो हो, खूप नवल. मी म्हणले बापरे, म्हणलं महाराजांनी बघा व्यवस्था केली आहे.
हां. किती काळजी आहे बघा स्वामींना.
हो, स्वामींना किती काळजी, स्वामींचा भक्त पण काही जर झालं तर खूप हळू आहे ना हो, त्या महाराजांना माहिती आहे.
हं. हो, खरं आहे.
हा, आणि इथं कसं पुण्याला माझं जास्त असं कोणी नाही ना, पाहुणे रावणे कुठं, म्हणजे समजा स्टे सुद्धा करायला अवघड होतं ना ह्यांना.
बरोबर, बरोबर. हां. कुठे थांबणार?
मग मी म्हणजे ते कसं सेल्सचा जॉब होता त्यांचा, ते मग काय व्हायचं, मंथचं पूर्ण मंथचं जे टेन्शन असायचं ते मग म्हणजे नॉनव्हेजची वगैरे पार्टी राहायची, पिण्याची वगैरे, पण तिथं अटेंड राहणं आवश्यक होतं असं होतं ना त्यांना.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, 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 हां.
बस आली आणि बसनी सही सलामत त्यांना आणून सोडलं.
वाह!
हो का तर.
किती छान अनुभव ताई.
हो, खूप अशी
मी शेअर करते हां ताई.
हो, शेअर करा.
हां.
आणि मी पुण्यात येऊन एक 7-8 वर्ष व्हायला लागले, तर माझा स्वतःचा फ्लॅट पण झालाय.
अरे वाह!
हो.
किती छान. <chuckles>
हो, आईची थोडीशी मदत झाली मला 4 एक लाखाची, पण बाकीच्या मिस्टरांच्याच जीवावर झालंय बघा माझं घर.
अरे वाह, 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 वाह!
आणि मागे पण एकदा खूप पावसाचं हे आला होता बघा.
हां.
त्यावेळेस पण नाही स्वारगेटच्या तिथं होते आणि बस अशी चक्क अशी हलायला लागली होती.
हं. बापरे!
हो, म्हणजे पावसाचा खूप वेग होता ना त्यावेळेस कारच्या
हं, हं, हं. बरोबर, हो.
एक 5-6 वर्षापूर्वी.
हो, तेव्हा खूप होता ना पाऊस.
त्यावेळेस पण हे काय होते, बसमध्येच होते. बस अशी हलायला लागली.
अच्छा. बापरे!
काहीच झालं नाही. आणि पिरियडमध्ये आम्हाला सुद्धा ताप, सर्दी, खोकला सुद्धा झाला नाही.
अरे. बघा किती स्वामींची कृपा आहे ताई. स्वामी सेवा केलेली वाया जात नाही हो.
हो, खरंच नाही वाया जात.
हां.
आणि ते सगळे अनुभव बघून बघून त्यांना पण आता इतकी स्वामींवर श्रद्धा झाली आहे. ते प्रहर सेवा वगैरे केली होती ना त्यांनी इथं.
अरे वाह! अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
घराजवळच केंद्र असल्यामुळे मला इतका आनंद झाला.
हां, हां.
म्हणलं तेव्हा भेटायला महाराजांना जाता येते का, आता फ्लॅटच्या जवळच माझ्या आहे.
किती छान ताई, किती छान.
हां. का ते हो, शेअर करा तुम्ही.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
Okay, okay.